राज्यात प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी पुढील वर्षापासून शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्याबाबत क्रीडा विभागाशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केलं. हरिभाऊ गजानन देशपांडे इंग्रजी माध्यम शाळा इथं आयोजित महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी क्रीडावर्धिनी क्रीडा करंडक 2023-24 पारितोषिक वितरण समारंभप्रसंगी ते बोलत होते. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक संभाजी होळकर, बारामती सहकारी बँकेचे अध्यक्ष सचिन सातव, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, उपाध्यक्ष आनंदी पाटील, क्रीडावर्धिनीचे अध्यक्ष विजय भालेराव, सचिव डॉ. अतुल कुलकर्णी, नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष जय पाटील आदी यावेळी उपस्थित होते. पवार म्हणाले, खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाकडून विविध योजनांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. देशाच्या लोकसंख्येच्या तुलनेत पदकं जिंकण्याचं प्रमाण कमी आहे. शालेय जीवनातच विद्यार्थ्यांना क्रीडाविषयक मार्गदर्शन केल्यास ते विविध राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पदकं जिंकू शकतील. राज्यातील अधिकाधिक खेळाडूंना क्रीडा स्पर्धेत भाग घेता यावा यासाठी तालुका, जिल्हा आणि विभाग स्तरावर क्रीडा संकुलात पायाभूत सुविधा भक्कम करण्यावर भर देण्यात येत आहे. त्यांचं मनोबल उंचवावं यासाठी पुरस्काराच्या रकमेत वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असं उपमुख्यमंत्री पवार म्हणाले. महाराष्ट्राची क्रीडा क्षेत्रातही चांगली परंपरा आहे. स्वर्गीय खाशाबा जाधव यांचा वारसा पुढे चालवण्यासाठी कठोर मेहनत घ्यावी लागेल. यासाठी शासनाच्या वतीनं आवश्यक ती मदत केली जाईल, अशी ग्वाही पवार यांनी दिली. शालेय स्पर्धा आयोजित करताना विद्यार्थ्यांच्या वयाचा विचार करता निवास, जेवण, स्वच्छतागृह अशा गोष्टींकडे बारकाईनं लक्ष देण्याची गरज आहे. प्रत्येकाच्या अंगी क्रीडा कौशल्य असतं, त्याचा उपयोग करून घ्यावा. स्पर्धा निकोप झाल्या पाहिजेत. खेळाडू वृत्तीनं खेळल्या गेल्या पाहिजेत. यशानं हरळून तसंच अपयशानं खचून जाऊ नये, असा संदेश त्यांनी खेळाडूंना दिला. काळानुरूप बारामती शहरात आमूलाग्र बदल होत असताना आरोग्य, क्रीडा, शिक्षण अशा विविध क्षेत्रांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. शहरात विविध शैक्षणिक संस्था सुरू करण्यात आल्या असून याचा नागरिकांनी आपल्या मुलामुलींना लाभ द्यावा. नागरिकांना सोयीसुविधा मिळवण्यासाठी चांगल्या प्रकारच्या इमारती, क्रीडांगणं, उद्यानं, वाचनालयं देण्याचा सातत्यानं प्रयत्न करण्यात येत आहे. यामध्ये त्रुटी राहता कामा नये याबाबत दक्षता घेतली जात आहे. आगामी काळात झोपडपट्टी मुक्त बारामती करण्याचा मानस आहे, असंही पवार म्हणाले. स्वर्गीय हरिभाऊ देशपांडे यांचा शैक्षणिक दृष्टिकोन नेहमी सकारात्मक होता. त्यांनी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या येथील शाळेसाठी मदत केली. सुरुवातीच्या काळात मराठी माध्यमाची अतिशय नावाजलेली शाळा म्हणून ही शाळा ओळखली जात होती. या परिसरातील अनेक विद्यार्थ्यांनी येथे शिक्षण घेऊन ते विविध क्षेत्रात यशस्वी झाले. या संस्थेच्या वतीनं बारामती परिसरात अखंडपणे ज्ञानदानाचं कार्य करण्यात येत असून संस्थेचं ब्रीदवाक्य विद्यार्थ्यांनी अंगीकारलं पाहिजे. या संस्थेची यशस्वीपणे वाटचाल सुरू असून याचा बारामतीकरांना अभिमान आहे.
या शाळेची नवी इमारत उभी करताना आगामी 50 वर्षांचा विचार करता सर्व सुविधांयुक्त आराखडा तयार करावा. माजी विद्यार्थी या नात्यानं आवश्यक ती मदत करण्यात येईल, असं उपमुख्यमंत्री पवार म्हणाले.